महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागानुसार 36 जिल्हे. कोकण विभाग: पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
पुणे विभाग: पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. धन्यवाद. छत्रपती संभाजीनगर विभाग: छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड.
नाशिक विभाग: नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागानुसार 36 जिल्हे. कोकण विभाग: पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. धन्यवाद. पुणे विभाग: पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. धन्यवाद.
विभाग: अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ. धन्यवाद. नाशिक विभाग: नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर. धन्यवाद.
प्रशासकीय विभागानुसार 36 जिल्हे. कोकण विभाग: पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर विभाग: छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड. धन्यवाद.
नाशिक विभाग: नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर. विभाग: नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा. धन्यवाद. पुणे विभाग: पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. धन्यवाद. अमरावती विभाग: अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ. धन्यवाद. नाशिक विभाग: नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर. धन्यवाद. नागपूर विभाग: नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा, चंद्रपूर. धन्यवाद.